हा, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सतरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी अकलूजला झालेल्या जाहीर सभेमध्ये पंतप्रधानाच्या साक्षीनं भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जनतेला महाराष्ट्रासमोर एक घोषणा केली होती की टाटा कोयनाचं पाणी दुष्काळी भागाला आम्ही देऊ. लोकसभेच्या निवडणुकीला ह्या मुद्द्याचा वापर केला. पुन्हा विधानसभेला सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला पुन्हा याच विषयाची घोषणा केली की टाटा कोयनेचं पाणी आम्ही दुष्काळी भागाला देऊ. ही जे खोटं आश्वासन दिलेलं आहे, गेल्या पाच वर्षात त्याच्यावर काही काम केलेलं नाही. हा जो जी आर आहे शासनाचा, हे जे आश्वासन दिले हे माझ्या जी आरवर दिलेलं आहे. ह्या माझ्या पुस्तक, हा जो जी आर काढलाय माझ्या पुस्तकावर आणि माझ्या अभ्यासाच्या अभ्यासपूर्ण लढ्यावर काढलेला आहे. आणि मला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, मी पंढरपूरच्या नामदेवाच्या चरणी, म्हणजे जो आपल्या कष्टकरी शेतकऱ्यांचा जो दैवत मानतो आपण, त्या पांडुरंगाच्या या पा-, पा-, पंढरपुरामध्ये मी उघड आव्हान करण्यासाठी आलोय. जनतेला, या तेरा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांना उघड आव्हान करण्यासाठी आलोय की माझ्या प्रामाणिक लढ्याची आणि या पाण्याची शपथ आहे, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला कुणीही मतदान यावेळी करू नका. लोकसभेला यांना त्या पाण्याचा जाब विचारला नाही तर आपण ह्या विधानसभेला हे काही करणार नाहीत. मी या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्षानं टाटा कोयनेचं पाणी आणतो म्हणून गेल्या लोकसभेला आणि विधानसभेला जी घोषणा केली ती शुद्ध फसवणूक होती. नुसते लोकांची दिशाभूल या ठिकाणी केलेली आहे. ह्या पा-, पाणी त्यांनी जर काही केलं असतं तर या टंचाईच्या काळात उजनीत हे पाणी आलं असतं आणि आपल्या भागाला याचा फायदा झाला असता. टाटाचं अठ्ठेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टी एम सी पाणी हे थेट उजनीत येणारं पाणी आहे आणि सदुसष्ट point five T M C हे कोयनेचं अवजल आहे. हे एकशे सोळा टी एम सी पाणी म्हणजे कोयनेचं अवजल टेंभू, म्हैसाळ, कुरमळी, जे कटापूर यासारख्या उपसा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्याला मिळणार आहे आणि टाटाच्या धरणातलं सहा धरणातलं पाणी थेट उजनीत येणार आहे. आणि हे स्वच्छ शुद्ध पाणी पंढरपूर असेल, सोलापूर असेल, या सगळ्या शहरांना स्वच्छ शुद्ध पाणी मिळणार आहे. ह्या पाण्याचा उपयोग उजनीतल्या असणाऱ्या सगळ्या उपसा सिंचन प्रकल्पाला मिळणार आहे. म्हणजे सोलापूर पूर्ण जिल्ह्याला याचा फायदा होणार आहे, त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्याला फायदा होणार आहे, अहमदनगर जिल्ह्याची हा याच्यावर हक्कदारी आहे, बीड जिल्ह्यातली आष्टी पाटोद्यापर्यंत ह्या पाण्याची हक्कदारी आहे, ज्याला के फाईव्ह म्हणतो, या के फाईव्ह दुष्काळी भागाचं हे पाणी आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून उघड आव्हान करतोय की माझ्या प्रामाणिक लढ्याची आणि या पाण्याची तुम्हाला शपथ आहे, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या लोकसभेत मतदान करू नका आणि या ठिकाणी लोकसभेमध्ये त्यांचा पराभव यावेळी केले, पराभव केल्याशिवाय त्यांचे डोळे उघडणार नाहीत, म्हणून ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे.
त्यासाठी तुम्ही आता मागा म्हणाला.
ते आम्ही सभा वगैरे घेऊ.
तर या या प्र हे सत्य जनतेपुढे आणण्यासाठी मी शेहेचाळीस तालुक्यामध्ये पत्रकार परिषद घेणार आहे. त्याचबरोबर ज्या वेळ ज्या ज्या ठिकाणी शक्य आहेत मोठ्या ठिकाणी जिथं सभा घेणार आहे आणि सभा घेऊन जनतेपुढं हे भाजपचं सत्य जे खोटारडेपण आहे ते मी या ठिकाणी जनतेसमोर मांडणार.